मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये एक उच्चस्तरीय बैठक सध्या सुरू आहे. नागरी आणि लष्करी समन्वयासंदर्भातली ही महत्त्वाची बैठक आहे. बैठकीमध्ये नौसेना अधिकारी दिनेश त्रिपाठी उपस्थित आहेत. मुंबई वेस्टर्न कोस्ट गार्डचे अधिकारी सुद्धा उपस्थित असल्याचं समजतंय. मुख्यमंत्र्यांकडून ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यांचं निवासस्थान वर्षा या बंगल्यावर ही बैठक आहे. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. निखिल, साधारण किती वेळ झालाय बैठक सुरू होऊन आणि कोण कोण उपस्थित आहे, कुठले महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होऊ शकतात?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं तर जो भारत आणि पाकिस्तानामधील जो तणाव वाढलेला होता आणि या वाढलेल्या तणावावरती मुंबई देखील गेल्या काही दिवसांमध्ये हाय अलर्टवरती होतं आणि याचमुळे आता जी महत्त्वाची बैठक आहे ती मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी म्हणजे वर्षा निवासस्थानी सुरू आहे. सर्व मिलिटरीचे अधिकारी असतील, नौसेना अधिकारी असतील ते या ठिकाणी उपस्थित असून त्यासोबत महाराष्ट्राचे या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या देखील उपस्थित आहेत. त्यासोबतच पोलीस आयुक्त हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या संदर्भात संपूर्ण माहिती आहे ती आज मुख्यमंत्री आहे या अधिकाऱ्यांकडून घेतील आणि त्यासोबतच नागरी सुरक्षा वाढवण्यासंदर्भात आणखीन काही आपण उपाययोजना करू शकतो का या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. त्यामुळे मुंबईच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची बैठक असून केंद्राकडून काही सूचना नियमावली येते का हे देखील यामध्ये पाहावं लागणार आहे, कारण त्यांनी दिलेल्या सूचना नियमावलीनुसार या बैठकीमध्ये अजून मुंबईला सुरक्षित करण्यासंदर्भात या जे काही निर्णय आहेत ते देखील होऊ शकतात. त्यामुळे मुख्यमंत्री त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या बैठकीला आता उपस्थित असून नौसेना अधिकारी आहेत जे म्हणजे साऊथ कोस्ट गार्डचे जे अधिकारी आहेत, जे मेन आहेत ते या बैठकीसाठी खास करून उपस्थित आहेत. कारण आपण पाहिलं तर मुंबईला मोठ्या प्रमाणात समुद्र किनारा हा देखील लाभलेला आहे आणि जर कुठल्या दुसऱ्या देशाकडून जर हमला झाला तर तो समुद्रामार्गे पहिला हमला आहे तो होऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवण्यात आलेली होती. त्यामुळे या बैठकीसाठी नौसेना अधिकारी आहेत हे या ठिकाणी उपस्थित असून इतर जे मिलिटरीचे अधिकारी असतील किंवा मग जे प्रशासक असतील हे देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. मुख्य सचिव देखील महाराष्ट्राचे या बैठकीसाठी उपस्थित असून आता या बैठकीमध्ये नक्की काय निर्णय होतोय, कशा प्रकारे आढावा घेतला जातोय हे देखील पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.